Look at here, this is very important. मला लई लोक मापं काढतात माझी की यार तू सांगतो, over the past twenty year India's average property price has raise twenty percent is six percent twenty year according to CRISIL. Six percent आत्तापर्यंत. मग इथून पुढे तर ती पण वाढेल का नाही मोठी शंका आहे. काय तुम्हाला एक करोडचं घर घ्यायचं आहे आणि त्याचा प्लॅन करायचा आहे. बघा मित्रांनो, मी थोड्या कालखंडासाठी काय रिटर्न बनले रिअल इस्टेटमध्ये याचं गणित केलेलं नाही, पण over a period of time दहा वीस वर्षात काय रिटर्न बनले याचं गणित केलेलं आहे. जर तुम्हाला एक कोटीचं घर घ्यायचं आहे, दहा कोटीचं घ्यायचं आहे, फक्त हे मल्टिप्लाय अप्लाय करायचं आणि गणित बसवायचं. तर मी आज तुम्हाला एक कोटीचं घर वीस वर्षाऐवजी दहा वर्षात कसं प्लॅननी घेऊ शकता विदाऊट ई एम आय याच्यावरती बोलणार आहे. बघा, साधारणपणे एक कोटीचं घर जर तुम्ही घेण्याचा विचार करताय तर वीस लाख रुपयाचं तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल आणि साधारणपणे ऐंशी लाख रुपयाचं तुम्हाला कर्ज काढायला लागेल. जर तुम्ही ऐंशी लाखाचं कर्ज काढलं तर टेंटेटिव्हली तुम्हाला हप्ता बसेल सत्तर हजाराच्या आसपास. सत्तर हजार रुपये तुम्ही महिन्याला हप्ता भरणार आहात, हा वीस वर्षांसाठी भरणार आहात आणि वीस वर्ष अडकून पडणार आहात. मग मी या प्लॅनिंगमध्ये असं म्हणेल की वीस लाख रुपये तुम्ही जर समजा म्युच्युअल फंडला इन्व्हेस्टमेंट केले आणि बारा टक्के तुम्हाला जर वार्षिक सी ए जी आर मिळाला तर तुमचे टेंटेटिव्हली एक वीस लाखाचे एक साठ पासष्ट लाख सत्तर लाख रुपये तुमचे वीस वर्षात पण दहा वर्षात होऊ शकतील. आणि समजा सत्तर हजार जो ई एम आय होता त्यातले वीस हजार रुपये तुम्ही भाडं भरण्यासाठी बाजूला ठेवलेत आणि पन्नास हजाराची जरी एस आय पी केली आणि बारा टक्क्याची त्याला ग्रोथ मिळाली तर टेंटेटिव्ह ते सुद्धा एक कोटी दहा ते पंधरा लाख रुपये बनतात. म्हणजे एक कोटी पंधरा आणि एक कोटी पासष्ट सॉरी पासष्ट लाख जर गणितात घेतले तर एक कोटी सत्तर, एक कोटी पंच्याहत्तर, एक कोटी ऐंशी तुमच्या हातात असतील दहा वर्षानंतर. आणि घर जर सहा टक्के महागाई वाढते असं धरलं, मित्रांनो believe me or don't believe, सहा टक्के ते आठ टक्के या रेंजमध्ये मागच्या दहा वीस वर्षाचे रिटर्न घराचे दिसत आहेत, फ्लॅटचे दिसत आहेत. सो सिक्स पर्सेंट इथून पुढे वाढेल असं मी गणित केलं तर घराची किंमत सुद्धा एक कोटी सत्तर, एक कोटी पंच्याहत्तर या रेंजमध्ये पोहोचेल. सो हे सगळी गणितं मी तुम्हाला इथं दाखवतोय, तर कृपया बघा आणि मग ठरवा नक्की काय करायचंय. वीस वर्ष सत्तर हजाराचे हप्ते भरून त्या बँकेसाठी काम करायचं आहे किंवा दहाच वर्षात हे सगळं करायचं आहे. याला जर इन्क्रिमेंटल बेसिसवरती पगार वाढेल तशी जर एस आय पी वाढवली तर हे सगळं सात वर्षात विदाऊट ई एम आय सुद्धा तुम्ही घर घेऊ शकता. अशा पद्धतीचा प्लॅन होऊ शकतो. हे फक्त तुम्हाला रेफरन्ससाठी आहे, याचा नक्की विचार करा. बघा गणितं कशी बनतात. हे बघा, एक कोटीचं घर तुम्ही आत्ता लगेच घेणार नाही, दहा वर्षांनी घेण्याचा प्लॅन करताय तर मी इथं एक कोटी आकडा टाकलेला आहे. हा जो दिसतोय इथे तो एक कोटी आकडा आहे. सहा टक्के महागाई वाढेल.
तर एक कोटी रुपयाचे दहा वर्षामध्ये घराची किंमत जाईल एक कोटी पंच्याहत्तर ते एक कोटी ऐंशी लाख रुपये. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला घर नाही घ्यायचं आहे, आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं. समजा वीस लाख रुपये आपल्याला म्युच्युअल फंडला टाकले आपण, किती वर्षासाठी? दहा वर्षासाठी, तीन दोन पाच, आणि बारा टक्क्याचा परतावा आपल्याला मिळाला. तर या वीस लाखाचे बारा टक्क्यांनी, बारा पण मिळेल पंधरा पण मिळेल, पण मी बॅर मिनिमम बारा टक्के पकडतोय. तर बा दहा वर्षामध्ये त्याचे होतात साधारणपणे साठ ते पासष्ट लाख रुपये, बासष्ट ते पासष्ट लाख रुपये त्याचे बनतात. आणि जर आपण पन्नास हजाराची एस आय पी केली, फिफ्टी थाउजंड रुपीजची एस आय पी केली, ती दहा वर्षासाठी, ती बारा टक्क्यांनी, तर आपले ते बनतात एक कोटी बारा लाख. म्हणजे हे एक कोटी पासष्ट आणि हे एक कोटी पंधरा जर गणित केलं तर एक कोटी ऐंशी लाख रुपये होतात. आणि वीस वर्षात विदाऊट इन्क्रिमेंटल आपलं काय झालेलं आहे, घर झालेलं आहे. जर तुम्ही इन्क्रिमेंटल बेसिसवरती करण्याची तयारी जर ठेवत असाल तर समजा आपल्याला ऐंशी लाख रुपये बनवायचे आहेत दहा वर्षात, तर हाच ई एम आय तीन आणि दोन पाच, टेन पर्सेंट इन्क्रिमेंटल असेल तर तेवीस म्हणजे पंचवीस हजार रुपये तुम्ही काय करायचं आहे महिन्याला वाचवायचे. सत्तर हजार नाही, पंचवीस हजार. मग तुम्ही मला भाडं द्यायचंय, हा भाडं देऊन राहिलेले पैसे तुम्ही रिटायरमेंट प्लॅन, मुलांचं शिक्षणाचं प्लॅन त्याच्यामध्येच करू शकता. पंचवीस हजार रुपये वाचवले, टेन पर्सेंट इयरली इन्क्रिमेंट म्हणजे पंचवीस हजाराची एस आय पी स्टार्ट करायचे, बारा टक्के रिटर्न मी पकडलेले आहेत दहा वर्षासाठी. टेन पर्सेंट म्हणजे काय, अडीच हजार रुपये. या वर्षी पंचवीसची, पुढच्या वर्षी साडेसत्तावीस, त्याच्या पुढच्या वर्षी जे काही टेन पर्सेंट इन्क्रिमेंटली येईल ते वाढवत राहायचं आणि दहा वर्षात तुमचे हे ऐंशी लाख रुपये तयार होतील. म्हणजे बाकी जे सत्तर भरायचे होते, वीस हजार रुपये म्हणजे तुमचे भाड्यासाठी गेले बुवा, भाड्यानं राहायला लागेल. वीस हजार रुपये म्हणजे दहा हजार रुपयाचे दहा दहा हजाराच्या दोन पोरांच्या एस आय पी गेल्या. तर असं तुमचं सगळेच प्लॅन इथं बसू शकतात. तर नक्की असं विचार करायला हरकत नाही. प्लेन प्लेन जर हा व्हिडिओ तुम्ही जर विचारात घेतला, याच्यावरती खरंच मॅथमॅटिक्स केले, मॅथमॅटिक्सला खूप सारे कॅल्क्युलेटर उपलब्ध आहेत गुगलवरती, तुम्ही कुठेही जा तिकडे तुम्हाला इन्क्रिमेंटल बेसिसवरती कॅल्क्युलेटर सापडेल, तुम्हाला फिक्स याच्यामधलं कॅल्क्युलेटर सापडेल, किंवा रिअल इस्टेटमध्ये लास्ट ट्वेंटी इयर्समध्ये काय ग्रोथ आहे बा पुण्यासारख्या सिटीमध्ये, असं पण आपण सर्च जर केला तर आपण करून बघूयात. मी तर केलेलं नाही आहे, पण जस्ट मी गणितं केलेली आहेत मी इथल्या रेट्स बघून, ते पण करून बघूयात काय अडचण आहे त्याच्यामध्ये. एक मिनटं, last twenty years growth in real estate.
Look at here, this is very important. मला लई लोक मापं काढतात माझी की यार तू सांगतो, over the past twenty year India's average property price has raise twenty percent is six percent twenty year according to CRISIL. Six percent आत्तापर्यंत. मग इथून पुढे तर ती पण वाढेल का नाही मोठी शंका आहे. बरीचशी लोक ज्ञान पाजळतात, मग मला विषय पडतो की यार तुम्ही खरंच गणित करता की नाही करतात की बघा तुम्ही तुमच्या फील्डमध्ये हुशार असाल त्याच्याबद्दल माझा अजिबात डाऊट नाही आहे, तुम्ही टॉपर पण असाल, तुम्ही अर्थ साक्षर नाही आहात, तुम्ही शब्द साक्षर आहात आणि आर्थिक साक्षरता घेत नाही, समजून घेत नाही विषय, तोपर्यंत तुमची वेल्थ क्रिएट होत नाही. तुमचा अकाउंटचं बॅलन्स सांगतो, तुमच्यावर कर्ज सांगतं की तुम्ही किती अडाणी आहात आर्थिकदृष्ट्या. बरं, त्यात बी अजून सतरा गुरु करता, म्हणजे पहिलंच आजार पण मोठा आहे, गरिबी किंवा मिडल क्लास किंवा अकाउंटला पैसे नसणं. मी जर हजार म्हणलं आणि तुम्ही जर दहा गुरूंना फॉलो केलं, दहा गुरूंचे वेगवेगळे सल्ले घेतले, तर मला नाही वाटत की तुमचं आजार बरा होईल, आजार वाढेल. तर एकाला सर्च करा आणि एकालाच फॉलो करा, मला करा, अजून कोणाला करा, दहा लोकांचे व्हिडिओ बघूच नका. हे बघा ना, मी तर तुमच्यासमोर आहे. अब क्या बोलोगे, वो अभी बोलने मत बोलना. दस पर एखाद्या वर्षी पन्नास टक्के वाढलं म्हणजे सगळंच काय झालं असं नाही होत. पाच पाच सात सात दहा दहा वर्ष हे real estate प्राईस अशा अशाच करतात, त्यानंतर हा स्पाईक मिळतो, मिळालाय का मिळालाय, पण ते कायमचं नाही आहे. हे गेलेले वर्षांचं काय करायचं? सो प्लीज सगळ्यांनी याच्यावरती नक्की मला कळवा की तुम्हाला काय वाटतंय. तुम्हाला जर घर घेणार असाल तर खरंच तुम्हाला प्लॅन करण्यासाठी माझी गरज वाटते का? मीट मी, कॉल करा खाली दिलेल्या नंबरवरती, समजून घ्या. बरं, हे बारा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न मिळू शकतात का तुमच्या इन्व्हेस्टमेंटला? शुअर मिळू शकतात. काय काय पर्याय आहेत जाणून घ्या, शिकून घ्या. म्हणजे मी असं म्हणत नाही की मी काहीतरी तुमच्यासाठी करतो, I am not doing anything. मी इथं लोकांना आर्थिक साक्षरता देतो. स्टॉक मार्केट असेल, म्युच्युअल फंड असेल, बॉन्ड डिबेंचर असेल, जे काही फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट आहेत ज्याच्याबद्दल मला काही माहीत आहे त्याचं ज्ञान लोकांना प्रॉपर देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात खूप सारी लोकं सफल पण आहेत. तुम्हाला पण सफल व्हायचं आहे, स्टॉक मार्केटमध्ये व्हायचं आहे, म्युच्युअल फंडमध्ये स्टेबिलिटीने इन्कम कमवायचं आहे आणि असं काही प्लॅन करून करायचं आहे तर डेफिनेटली खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा, जाणून घ्या. माझे फ्री प्रोग्राम्स असतात त्याच्याबद्दल माहिती करून घ्या. माझे खूप सारे व्हिडिओज आहेत ह्या रिलेटेड बनवलेले, वेगवेगळ्या आयडियाज डिस्क्लोज केलेल्या आहेत, सो त्याचा फायदा घ्या. ठीक आहे. सो व्हिडिओ कसा वाटला, प्लॅनिंग कसं वाटलं? बरीचशी लोकं तर मापच काढतात, मग त्यांना करायचं काहीच नसतं आहे. अकाउंटचा बॅलन्स बघा आणि मग मापं काढायला या. ठीक आहे. सो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक शेअर करा. कोणाला मदत पाहिजे असेल तर नक्की हेल्प मी असं टाका. दुसरी गोष्ट, तुम्हाला काही प्रश्न असतील की या या विषयावरती मी व्हिडिओ बनवला पाहिजे, तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ लाईक शेअर करा. जे कोणी घर घ्यायला चाललेत किंवा घेण्याचा विचार करतायत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांनी घेतले, काय करावं हे समजत नाही, त्यांनी पण येऊन भेटलात तरी चालेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.